दोषमुक्तीसाठी वाल्मिक कराडचा खंडपीठात अर्ज. बहुचर्चित संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडने औरंगाबाद खंडपीठात दोषमुक्तीसाठी अर्ज सादर केला आहे. या याचिकेवर सुनावणी घेत खंडपीठाने पुढील सुनावणी 15 जानेवारी रोजी ठेवली आहे. हत्येशी माझा संबंध नाही, मकोका लावण्यासाठी मागील 10 वर्षात गुन्हे दाखल नाहीत आणि संघटित गुन्हेगारीचा सदस्य नसल्याच्या मुद्द्यावर कराडने दोषमुक्ती अर्ज सादर केला. या अर्जावर मंगळवारी खंडपीठात न्यायाधीश संदीपकुमार मोरे आणि न्यायाधीश वाय. जी. खोब्रागडे यांच्यासमोर सुनावणी झाली. आरोपीचे वकील उपस्थित नसल्याने खंडपीठाने पुढील सुनावणी 15 जानेवारी रोजी ठेवली आहे. बचाव पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट Z. H. Faruqui आणि ॲडव्होकेट dhananjay patil यांनी काम पाहिले. विशेष म्हणजे आजच बीडच्या विशेष मोका न्यायालयात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर दोषारोपपत्र निश्चित करण्यात आले आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराड यांच्यासह सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि आता या प्रकरणातील इतर आरोपींवर खटला पुढे ढकलण्यासाठी केल्या जाणाऱ्या युक्त्यांवर भाष्य केले होते आणि या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. वर्षभरानंतर या प्रकरणातील आरोपींवर आरोप निश्चिती करण्यात यश आले आहे. पुढील अपडेटसाठी Rajmudra News Liveच्या फेसबुक, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. धन्यवाद.